बोधानं शोभलेला आहे. आणि कोणता बोध? आत्मबोध. आत्मबोधानं हा नरदेह शोभलेला आहे. बाबा अहंकार निशी घन दाट, गुरू वचने फुटली पहाट, माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला चोखट गा नरहरी रामा गोविंदा वासुदेवा. सद्गुरूच्या वचनानं पहाट फुटली. कोणती पहाट? आत्मज्ञानाची पहाट फुटलेली आहे. आणि मग अज्ञानातले विकल्प, संशय, विपर्यास हे सगळे हळूहळू दूर होत गेले आणि मी आत्मा आहे असं स्पष्ट ब्रह्मज्ञान प्रगट झालं. आणि त्या ज्ञानानं मग ह्या अज्ञानाची, दुःखाची निवृत्ती झाली. आणि मग काय झालं तर बोध निर्माण झाला, पुत्र, बोधपुत्र निर्माण झाला आहे ना. आणि मदालसा मातेनं सुद्धा हाच बोध दिलेला आहे. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव, निवारुनी भवर जाळे अवघा निरसला भेव. हा भेव निघालेला आहे, म्हणजे त्याच्या अंतकरणातली जी भीती आहे ती निघून गेलेली आहे. बोध दिला मज सांगाते, मार्ग दाविला नीट, भ्रांती हे समूळ गेली, दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे चालू लागलो सपाट, एका जनार्दनी पावलो पंढरी पेठ. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्यामज तेथवरी दाखवा दिनाचा सोयरा. हे सद्गुरूंना बोध दिला आणि त्या बोधपुत्रानं काय केलेलं आहे? आपल्या अंतकरणामध्ये जे आत्मस्वरूपाबद्दलचं अज्ञान होतं, विशेष रूपाचं अज्ञान, ते निवृत्त झाल्यामुळं आता मुक्ती म्हणजे सीता माता घरी आली. शांतिरूपी सीता घरी आल्यानंतर अंतकरणामध्ये मग रामराज्य आलं. उगच नाही आलं. जोपर्यंत अंतकरणात अहंकार रूपी रावण आहे ना, तोपर्यंत शांतिरूपी सीता अयोध्येमध्ये येणं शक्य नाही, बरं का. <laughs> म्हणून इथं बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, केव्हा? ममता म्हातारी मेली तेव्हा. ही ममता रूपी माया म्हातारी मरायला पाहिजे, कारण अहम ममतेची आलवड सवडी, माते न पवतीची बापुडी, जन्म मरणाची दुथडी डहुळती थेली. म्हणून ही जन्ममरणाच्या दुथडीमध्ये, चक्रामध्ये अडकून बसलेला आहे. हे अहम ममता, मी आणि माझं, म्हणून मी माझेपण विसरले जयाचे अंतःकरण. अर्जुना तो संन्यासी जाण निरंतर. संन्यासी कोणाला म्हणावं?
सद्गुरू संन्यासी आहेत, बरोबर आहे. पण ज्याचं अंतकरण मी आणि माझे हे दोन विसरलेलं आहे ना, ते संन्यासी आहेत. हे लक्षण आहे. म्हणून गुरु गारुडी आला धावूनी. सद्गुरू गारुडी आहेत, ते धावून आले, कारण शिष्य अडचणीत आहे. त्याला बोध वैराग्याचे पाजिले पाणी, बोधाचं वैराग्याचं पाणी पाजलं आणि विवेक अंजन घातले नैनी. विवेकाचं अंजन आपल्या डोळ्यामध्ये घातलेलं आहे. आत्मा अनात्माचं विवेक, ते अंजन अंजन घातल्यावर काय होत असतं माहिती का? जमिनीतलं दिसतंय धन, त्याला पाणी दिसतं पायाला, है ना? तसं हे अंजन कृष्णांजन एक वेळा डोळा घातिले आढळ, हा तिमिर दृष्टी गेले दिसू लागली वाट, प्रेमछंदे चालू लागलो सपाट,
डोळा घालता तिमिर दृष्टी गेली, दिसू लागली वाट, नाचतो प्रेम एका जनार्दनी.
पावलो पंढरी पेठ. म्हणजे हे कृष्णरूपी अंजन माझ्या डोळ्यामध्ये घातलं म्हणजे काय झालं हो? म्हणजे दृष्टीच बदलली. नजर फैली तो नजारे बदल जाते हैं, किश्ती ने रुख बदल दिया तो किनारे बदल जाते हैं. म्हणून ती दृष्टी बदलावं लागती. जशी दृष्टी असन तशी सृष्टी आहे. तुम्ही हिरवा चष्मा घातल्यावर तुम्हाला काय दिसणार? सगळं हिरवच दिसणार. आणि पिवळा घातला तर काय सगळं पिवळं दिसायला. तू हिरवा पिवळा चष्मा घातला ना. तसं तुम्ही कोणता चष्मा घाला, ज्ञानोबरायांची दृष्टी घ्या. ज्ञानोबरायांच्या दृष्टीनं आपल्या प्रतिती जगची मुक्त. हरीची आदासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. म्हणून ही सद्गुरू आपल्याला दृष्टी देतात. आपल्या सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. कारण लोखंड परिसाला जर लावून असं चिटकलं ना, ते नुसतं परीस सोनं करतं, परीस नाही करत. कमी पण आहे ते. लोह परिसाची नस आहे उपमा, सद्गुरू महिमा अगाध अगाध आहे सद्गुरू महिमा. ते आपल्यामध्ये तुमच्यामध्ये भेदच राहू देत नाही. ती असं म्हणत नाही तुम्ही आमचे शिष्य आणि आम्ही तुमचे गुरु. हा हा, गुरु शिष्याचा भेदच राहत नाही. कारण हे जोपर्यंत भेद अज्ञान असतं ना, अज्ञानामध्ये हा भेद चालतो. पण एकदा अभेद तत्वज्ञान झाल्यानंतर मग मात्र गुरु शिष्याचा भेद राहत नाही. ते स्वरूपानं एकच आहे. म्हणून चांगदेवा मला तुला भेटावं वाटतं, पण काय करावं? तर ज्ञानोबा.